आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
तळाशील तोंडवळी समोरील खाडीपात्रात दिवसरात्र सुरू असणाऱ्या वाळू उत्खननावरती कठोर कारवाईसह अन्य मागण्यांसाठी आक्रमक भूमिका घेऊन कालावल खाडीपात्रात सव्वीस जानेवारीपासून बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा देणाऱ्या तळाशील तोंडवली येथील ग्रामस्थांशी मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांनी गुरुवारी सकाळी चर्चा केली. मात्र उपोषणावरती ठाम असल्याचं ग्रामस्थांनी स्पष्ट करत प्रशासनाच्या वाळू उत्खनन कारवाईनंतरच पुढील भूमिका स्पष्ट करू असं ग्रामस्थांनी सांगितलंय.
आमचं ठरलेलं होतं. म्हणजे हे आम्ही
त्यावेळी तिकडे होते ते पोलीस होते, आम्हाला दिसले. ते डिझेल भरत होते बोटीमध्ये आणि भैया लोक सगळी फावडी वगैरे घेऊन बोटी त्यांच्या समोरून सोडून जात होते, त्यांच्या समोरून आम्ही बघितलं, आमच्या डोळ्यांनी स्वतः बघितलं.
ठीक आहे. आता एम मी तुम्ही सांगा काम चालू आहे, तर तुम्ही जरा तुमचं काय म्हणतात पथक वाढवा, इव्हन बाकीच्या तालुक्यातून पण लोक मागवा. तुमच्याकडे एक दोनच लोक आहेत तर बाकीच्या इथून मागून घ्या.
किनारी ज्या होड्या आहेत त्या तुम्ही ताब्यात घ्या आणि हे करा ना, सील करा ना.
हो,
आधी मॅडम पहिले
तो मी तर त्याच्यामध्ये मी लक्ष घालू शकते. पोलिसांना पण तुम्ही लोकांनी काय करा की जरा मध्यरात्री दहा नंतर अकरा नंतर या सुमारास जरा एखाद्या तिथे फेरफटका मारला तर जरा त्या लोकांना नियंत्रण ठेवता येईल आपल्याला. आणि पाणी पुरवठ्याच्या नळ योजनेबाबत जे आहे ना ते मी संबंधितांना व्यवस्थित सूचना देईन. नळ योजना आपली होईलच, त्याबद्दल काही वाद नाही. फक्त तुम्ही आता उद्याचं उपोषण जे आहे ना ते मागे घ्या.
नाही, मागे घेतलं तर मॅडम तुम्हाला दोन भेटतात.
बाकीच्या
हा, आणि जेसीबीच्या सहाय्याने फोडून टाका ना आमच्या समोर, म्हणजे यांच्या आम्ही जे तिकडे असणार ना त्यांच्या समोर ते फोडून टाका, कारण तुम्ही बुडवत राहणार आणि ते वरती काढत राहणार. हा हा आणि त्या दिवशी जे आम्ही निवेदन देऊन गेलोत ना इथून, त्यावेळी होते तिकडे पोलीस लोक, पण त्यांच्या समोर आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं ही लोक डिझेल भरून बोटी बाहेर जात होते आमच्या समोर.
मातूर मातूर कारवाई असते मॅडम.
पण आम्ही तिकडे थांबलो नाही, कारण त्या दिवशी आमच्या गावात ते रथ आलेलं, म्हटलं तिकडे त्याच्यासाठी हे आले असतील ना, तर आम्ही विचारलं असतं की जर ते रेतीच्या याच्यासाठी आले असतील ना तर आम्ही गाडी थांबून विचारलं असतं, आम्ही आता तुम्हाला निवेदन देऊन आलो, तिथून तुम्हाला फोन आला म्हणून तुम्ही कारवाई करण्यासाठी आलात का, मग तुमच्या समोर येतात डिझेल भरून बाहेर बोटी जात आहेत ना, मग ते कसे काय जात आहेत?
नाही नाही तुमचं निवेदन येणे
आता तुम्ही परवा एकोणतीस ऑक्टोबरला कारवाई केली, त्यानंतर तिथपासून जी वाळू उपसा चालू आहे ती अजूनपर्यंत झाली अजिबातपणे बंद झालेली नाही. तुमच्या कारवाई होते त्या दिवशी फक्त तात्पुरती बंद होते. दुसरी गोष्ट, आज तोंडवळी तहसीलमध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे परप्रांतीय कामगार त्या ठिकाणी आज हजर आहेत. मग ते कामगार आज काय कशासाठी आहेत त्याची तुम्ही आता त्या
बघा, तुम्ही फक्त एकोणतीस ऐका, एकोणतीस ऑक्टोबरचीच कारवाई बोलताय, पण त्याच्यानंतर साधारण सहा गाड्यांवर एफ I R दाखल केलेली, ते तुम्हाला माहितीच आहे.
हो हो
त्या गाड्या सगळ्या त्याच भागामध्ये पकडलेल्या आहेत.
हो
ते ते जे काय म्हणतात त्याला, मजूर मजूर भैये लोक, त्यांना पण त्यांच्यावर पण एकशे नऊ अंतर्गत कारवाई करून आमच्या पुढे हजर केलेले आहे. आम्ही पण त्यांना बॉन्ड करून त्यांना इथून हाकलून दिले. म्हणजे आता टप्प्याटप्प्याने आपण एकदम एवढे नाही की ते बंद होण्यासाठी.
नोटीस सुद्धा बजावल्या, नोटीस सुद्धा बजावल्या.
तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आम्ही कारवाई करतोय सगळेजण, फक्त तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला कधी पण फोन करा.
नाही पण मॅडम,
त्या फोन केला की आम्ही लगेच आमचे कर्मचारी किंवा मी स्वतः आलेले आहे.
आम्ही निवेदन देऊन तुमचा म्हणजे ते कायच झालं नाही.
नाही बघा, त्या दिवशी पण हे निवेदन ज्या दिवशी माझ्याकडे आले होते ना, हे घेऊन कोण आलं होतं, हां, त्याच दिवशी दुपारी आमचे पोलीस ऑफिसर स्वतः कोल्हे साहेब आणि त्यांचे कर्मचारी, नाही नाही त्या त्याच दिवशी तिथे आले होते.
आम्ही आम्ही जातो. त्याच्यानंतर किती दिवस काढतं
त्याच्यानंतर पण आमचे भाऊसाहेब आहेत, त्यांचे तलाठी आहेत, त्यांनी जाऊन पाहणी केलेली आहे, रॅम्प तोडलेले आहेत.
मॅडम? त्या
आता एम एम बीने पण आता चांगली भूमिका घेतलेली आहे. त्यांनी पण आता ज्या काही अनधिकृत बोटी ज्या आहेत त्या बोटी बाहेर काढण्याचं आणि त्यांना सील करण्याची वगैरे कारवाई त्यांनी पण सुरू केलेली आहे. तर आता
ते तुम्ही ते
काढतात. मग मला सांगा, जवळजवळ वीस बोटींनी वीस होड्यांनी जर वाळू काढली समजा, तर ती झाली किती? एकशे ऐंशी ब्रास झाली. त्याची डबल केली तर तीनशे साठ ब्रास झाली. तीनशे साठ ब्रास वाळू, सरकारी रेट सहाशे रुपये आहे. त्याप्रमाणे त्या त्याचं दिवसाचं जवळजवळ दोन लाख अठरा हजार रुपये शासनाचा महसूल बुडवला जातो. दिवसाचा दोन लाख अठरा हजार रुपये, मग महिन्याचा किती? आणि आता दहा महिने जो चालू आहे त्याचा किती? मग त्याला जबाबदार कोण? तो महसूल कोणाकडून तुम्ही वसूल करणार किंवा कोण भरणार? तुम्ही आता मगाशी सांगितलं मी वरती हे करतो, वाळूघट हे बंद करा, बरोबर. तुमच्या याने वाळूघट बंद झाला, पण रात्रीच्या वेळी तो जो असतो तो चोरांचा असतो, अनधिकृत असतो. मग त्याच्यावर काय ठोस आम्हाला निर्णय काय
मग त्या ठिकाणी आमचे मच्छीमारी करणाऱ्या त्या खाडी किनारी होड्या असतात, खाडीत होड्या असतात, त्या ठिकाणी तुम्ही होड्या मच्छीमारी करता ते आम्ही करू देणार नाही. दुसरी गोष्ट, तुम आमच्या गावात आज नळपाणी योजना आहे छोटीशी किंवा येणारी आहे भविष्य, ती नळपाणी योजना आमच्या गाव वाडीतनं जाणार आहे.
येणार येणार
ज्या ठिकाणी जे बेकायदेशीर वाळू उत्खनन होतं किंवा करतात त्या लोकांच्या जी सुरुवातीची तोंडवळी मधली किंवा तोंडवळी वरची या ठिकाणचे जे लोक आहेत मग त्यांच्या वाडीतनं येणारे आहेत ते त्या ग्राम अध्यक्षांना असं बोलून गेले की या ती नळ पाणी योजना आमच्या वाडीतून होणार आहे, त्याच्या संदर्भात पण आम्हाला विचार करावा लागेल की येऊ देणार नाही.
की आम्ही येऊ देणार नाही तुम्ही सांगतो.
आणि आमचं जाण्या येण्याचा रस्ता.
दुसरी गोष्ट, आमचा जाण्या येण्याचा जो रस्ता आहे तो एकमेव रस्ता आमचा त्या गावातनं जातो.
आणि दुसरी गोष्ट,
हा, मग त्या रस्त्याचा आम्ही वापर करत असताना त्या ठिकाणी पण आम्हाला त्या अध्यक्षांमार्फत धमकावली धमकी दिली आहे की तो रस्ता आमच्या वाडीतनं जातोय. फक्त असं म्हणाले की तुमचा जाण्या येण्याचा रस्ता हा आमच्या वाडीतनं जातोय, आम्ही बंद करणार किंवा इतर करणार नाही. म्हणजे ही धमकीची एक सुरुवात आहे. असं असताना आज जर तुमची कारवाई झाल्यानंतर तात्काळ जर असतात त्या रात्रीच्या वेळेस जर बघितलं तर आमचे जाण्यायेण्याचा मार्ग मुश्किल होतो, कारण त्या रस्त्याने जवळजवळ तीस ते पन्नास वाहनं कंटिन्यू चालू असतात. त्यामुळे रस्ता एवढा खराब झाला की त्या रस्ता पूर्णपणे निखळून गेलेला. मग अशा स्थितीत आज एका ठिकाणी तळाशीलची आमची वाडी आहे, त्याच्या समोर जर एकाच वेळी पंचवीसशे तीस वाळू उपसा करणाऱ्या बोटी जर काढत असतील तर त्या ठिकाणी त्या गावाची स्थिती आज पूर्णपणे खचून गेलेली आहे. आज घरा काही घरांना माड बागायती पूर्णपणे नष्ट झाले आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला तुम्हाला पण तुम्ही माहिती घ्या की याच्या अगोदर पण आम्ही आमच्या वाडीसाठी तळाशील वाडीचं पाणी हे निको पिण्या अयोग्य आहे, कारण खारट होतं. साधारण आता फेब्रुवारी पासून ते मे महिन्यापर्यंत पूर्णपणे तळाशील वाडीचे जवळजवळ निम्म्या भागातलं पाणी खारट होतं. मग अशा वेळी ते पाणी खारट होतं तर का होतं तर त्या ठिकाणचा भाग निमुळता झालाय. तर निमुळता का झालाय तर त्या ठिकाणी वाळू उत्खननामुळे, त्या ठिकाणची वाळू उत्पन्न के उत्खनन केल्यामुळे तिकडचा आमचा जमिनीचा भाग आहे तो पूर्णपणे खचून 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 तो जातो आणि अरुंद झाल्यामुळे त्या भागातलं पाणी हे खारट झालंय, पिण्यायोग्य झालंय. मग या दृष्टीने पण एक हे होणं माहिती गरजेचं आहे ना की तो पूर्ण तुम्ही म्हणताय की बंद करतोय, तुम्ही कारवाई करताय, पण ते कारवाई करताना पूर्णपणे बंद होत नाही. हे आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या निदर्शनात येत आहे की त्या ठिकाणी अजून पण वाळू उत्खनन चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.